नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील श्री sant namdev पायरीच्या दरवाजाला नांदेड येथील भाविक अरगुलवार परिवारातर्फे चांदी बसवून देण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. शंकर दिगंबर अरगुलवार व निरसिमलू दिगंबर अरगुलवार यांनी कैलासवासी दिगंबर तुकाराम अरगुलवार व कैलासवासिनी जनाबाई दिगंबर अरगुलवार या आपल्या आईवडिलांच्या स्मरणार्थ सदरचे काम करून दिले आहे. सदरचे भाविक हे श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे निस्सीम भक्त असून नियमित दर्शनासाठी येत असतात. ते बिलोली, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून सदर दरवाजासाठी सुमारे 30 किलो चांदीचा वापर करण्यात आला. यासाठी सुमारे 33,75,000 रुपये इतका मजुरीसह खर्च आला आहे. सदर कामी कारागीर म्हणून जवेरी ज्वेलर्स Pandharpur यांनी सेवा दिली आहे. याशिवाय त्यांनी 26 ग्राम सोने घंटन श्री रुक्मिणी मातेच्या चरणी तसेच 19.9 ग्रॅम सोने नाम व 45 ग्राम चांदीचे जानवे श्री विठ्ठलाच्या चरणी अर्पण केले असून त्याची बाजार मूल्यानुसार सुमारे 4,18,000 रुपये इतकी किंमत होत असल्याचे व्यवस्थापक मनोज क्षोत्री यांनी यावेळी सांगितले.
श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या मंदिराचं जतन आणि संवर्धन सुरू आहे. हे जतन संवर्धन सुरू असतानाच मंदिरामध्ये जे पुरातन जुने दरवाजे आहेत, जुन्या सागवानाचं लाकूड आहे, त्याचीसुद्धा आपण त्या ठिकाणी डागडुजी करून काही ठिकाणी त्याच्यात जर आवश्यकता असेल तर आपण नव्याने बनवत आहोत. आणि हे सर्वच जे दरवाजे आहेत, मंदिरात एकूण 27 दरवाजे आहेत आणि मुख्य विठ्ठलाच्या गाभाऱ्यामध्ये म्हणजे 16 खांबी 4 खांबी असेल त्यातले मुख्य 9 दरवाजे, अशा ह्या सर्वच दरवाजांना चांदीने मढवण्याचा निर्णय मंदिरे समितीने घेतलेला आहे. आणि तसं आम्ही मंदिरे समितीमार्फत भाविक भक्तांना आव्हानसुद्धा केलं होतं आणि त्यामध्ये आता 5 ते 6 दरवाजांसाठी पांडुरंगाचे भक्त पुढे आलेले आहेत. त्यापैकी आपण पाहतोय की 2 दिवसापूर्वी namdev पायरी या ठिकाणी 30 किलो चांदीचा दरवाजा नांदेड येथील पांडुरंगाचे भक्त शंकर दिगंबर आलगुलवार तसेच त्यांचे बंधू नरसिंहलू दिगंबर आरगुलवार या 2 भाविकांनी जवळजवळ 33,75,000 रुपये किमतीचं चांदी अर्पण करून त्या ठिकाणी आपण चांदीचा दरवाजा बनवलेला आहे. असेच इतरही 4 ते 5 दरवाजे आता काम सुरू आहे, ते सुद्धा येत्या महिन्याभरात त्या ठिकाणी आपल्याला लागलेले दिसतील. आणि उर्वरित सुद्धा दरवाजांसाठी भाविक भक्त या ठिकाणी आमच्याशी संपर्क साधतायत. तर मी पांडुरंगाचे आणि रुक्मिणी मातेचे जे भक्त आहेत त्यांच्यासाठी आवाहन करतो की ज्या भाविक भक्तांना देणगी स्वरूपात या ठिकाणी पांडुरंगाचे रुक्मिणी मातेचे दरवाजे चांदीने मढवून द्यायचे तर त्यांनी मंदिरे समितीच्या कार्यालयाशी संपर्क साधावा.